ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत फारुख भाई जमादार यांच्या वतीनं मुस्लिम बांधवांची इफ्तार पार्टी, मंत्री खाडे, आमदार पडळकर यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित. रमजान या पवित्र महिन्याच्या अनुषंगाने भाजप अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुख भाई जमादार यांच्या वतीनं दावते ए इफ्तार पार्टीचे आयोजन हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्गा येथे करण्यात आले होते.
यावेळी कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह हजारोंच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधवांनी उपस्थित राहून रोजा इफ्तार केला. यावेळी दीपक बाबा शिंदे, प्रभाकर बाबा पाटील, डॉक्टर पारगावकर, डॉक्टर रियाज मुजावर, माजी नगराध्यक्ष जाफरबाई मुजावर, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, गजेंद्र कल्लोळी, मुसाभाई जमादार, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, फिरोज जमादार, जमीर मुजावर, पप्पूभाई अत्तार, साजिदभाई पठाण, दर्गा खादिम जमातचे असगरभाई शरीक मसलत, जानिब मुशरीफ, वसीम शेख, जमीर मुजावर, मोहसिन सलाती यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री सुरेश खाडे तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुसाभाई जमादार यांना खजूर भरवून रोजा इफ्तार केला. रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन फारुख जमादार यांनी केल्याबद्दल पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर यांनी कौतुक करून हिंदू मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या.
मिरजमध्ये आणि बाबाच्या मंदिराच्या समोर दावत हे इफ्तार पार्टीचे नियोजन केलेलं आहे. आमचे सहकारी मित्र फारुख मुजावर यांनी हे सगळं नियोजन केलं, जमादार नियोजन केलं जमादार नियोजन केलं आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाला उत्सुकतेनं सगळे धर्मांचे, सर्व पक्षाचे सगळे लोक इथं उपस्थित राहिले. त्यावरून हे दिसतं की मिरजमध्ये कधीही हिंदू मुस्लिम किंवा असा भेदभाव न करता आम्ही एका जीवानं, एका गोडीगोलीबानं आम्ही इथं सगळे राहतो आहोत आणि त्यामुळं निश्चितच ह्या हे इफ्तार पार्टीसाठी आम्ही सगळे उपस्थित राहिलो आणि ह्या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं मी सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच आपण सर्वांनी सुखादुःखात सगळ्यांनी मिळून आपण हा सण साजरा करावा. आम्ही आपल्याबरोबर आहोत हे आम्ही ह्या सांगण्यासाठीच आपल्याकडे आलेलो आहे. त्यामुळे निश्चितच कुठलाही भेदभाव न राखला जाता असंच आपलं नांदायचं आहे, ह्या विकास करायचा आहे, मिरजेचा विकास करायचा आहे. इवन दर्ग्याचा विकास करतानाही मला कोणी अडथळा निर्माण केला नव्हता, पण दर्ग्याचा विकास करण्यासाठी आम्ही खूप पैसे उपलब्ध करून दिले. आणखी आम्ही पैसे उपलब्ध करून द्यायचे आमचे प्रयत्न चाललेले आहेत. त्यामुळे निश्चितच ह्या इफ्तार पार्टीनिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आमचे सहकारी मित्र आणि महाराष्ट्र अल्पसंख्याक मोर्चाचे सचिव माननीय फारुखभाई जमादार आणि त्यांचे सर्व कुटुंबीय यांनी आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. अ, मिरज शहर आणि परिसरातून सर्व मुस्लिम बांधव आज मोठ्या संख्येनं अ, तेरावा उपवास सोडण्यासाठी आज इथं उपस्थित आहेत. माननीय फारुखभाईंचं मी विशेष अभिनंदन करतो की मिरजमध्ये एक खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या धर्मातील लोकांना एकत्रित करून आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि असंच ऐक्य मिरज शहरामध्ये, सांगली शहरामध्ये पुढेही राहावं यासाठी सातत्यानं त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी प्रयत्न करावा अशी त्यांना विनंती करतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.